नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आज आपण आहोत virar शहरात, तर आपण त्यांच्याकडून विजेची जी काही समस्या आहे ती जाणून घेऊयात. इथे विजेची नेमकी काय समस्या आहे? लाईट जाते किंवा डीपीचे काही प्रॉब्लेम आहे?
इकडे जरा जरी पाऊस पडला virar मध्ये असं वाटतं की आम्ही गावालाच राहतोय. जरा पाऊस आला, जरा वादळ हवा सुटली की हे लोक लाईट बंद करून ठेवतात आणि भरमसाठ त्याच्या विरुद्ध भरमसाठ बिलं पण पाठवतात. आणि जर एखादा नागरिक आता पगार कमी घेणार, इकडे मध्यमवर्गीय राहतात रहिवासी, मग त्यांचा पगार केवढा आणि त्यांना लाईटीची बिल एवढे भरमसाठ पाठवतात. आणि त्यांचा जर एखादा महिना जर चुकला तर लगेच ते 15 दिवसात येऊन ते लाईट बंद करायला लगेच येतात. त्या बाबतीत MSEBचे ऑफिसर कामगार त्या बाबतीत एकदम तत्पर असतात, पण वेळेवर लाईट देणं, व्यवस्थित सुविधा देणं ह्या बाबतीत MSEBवाले असमक्ष आहेत, अकार्यक्षम म्हणतात ना, जे काम करत आहेत त्या प्रकारचे आहेत. आणि दुसरं म्हटलं, आमच्या साहेबांनी सांगितलं वरिष्ठांनी की इकडे MSEBचा अजून जसं पुढं मुंबईसारखे लाईटीचा पाठपुरावा आमचे वरिष्ठ करतायत की जी वरतून लाईन जाते ती मुंबई महानगरपालिकेच्या लेवलने जर जमिनीखालून भूमार्गातून जर वायरिंग केली तर मला असं वाटतं की लाईटीचं प्रमाण लोकांना त्रास कमी होईल. आणि मुंबईसारखं आपण जसे सांगतो आमच्या गावाला की आम्ही मुंबईला राहतो, पण आम्हाला असं वाटत नाही की आम्ही मुंबईला राहतो, गावखेड्यातच राहतो. असं इकडचं MSEBच्या वरून आम्हाला लाईटीच्या वारंवार तक्रार येण्यामुळे असं वाटतं आम्हाला.
मग आता जसं म्हणतात की स्मार्ट मीटर जर आणला इथे vasai virar मध्ये तर पहिलं भूमिगत लाईट व्हायला हवी की पहिलं स्मार्ट मीटर द्यायला हवं लोकांना?
नाही, काही दोन्हीपैकी एकी जर सर्वप्रथम त्यांनी आता एक नियोजन केलं पाहिजे की भूमिगत वायरिंग टाकून त्यानंतर तुम्ही तो जो स्मार्ट मीटर आहे का कुठला आहे तो लावावा. आणि त्या स्मार्ट मीटरची पण आता मागे 2-3 वर्षापूर्वी त्यांनी काय काय आता मीटर लावलेत, त्याच्यात पण किती फॉल्ट भेटतात. लोकांच्या घरी फक्त ट्यूबलाईट आहे, पंखा आहे, 2 बल्ब आहेत, त्या लोकांना 2,000-2,500 रुपये बिल पाठवतात महिन्याला. आणि लाईट तर 30 दिवसातले लाईट आहे ना, जवळजवळ 10 दिवस लाईट नसते. 20 दिवसाचा राहणारा नागरिक महिन्याभराचे पैसे भरतो आणि जर नाही भरलं तो बिचारा पगारामध्ये ॲडजस्ट करतो. त्या ॲडजस्ट करण्यामध्ये जर एखादा महिना जर चुकला त्याचा तर लगेच 15 दिवसांनी त्याच्या घरातली लाईट कट करतात.
मग असं झालं की इथे कधी तुम्ही महावितरणला कंप्लेंट केलं अशा फॉल्टी मीटरबद्दल किंवा काही, आणि त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली नाहीये किंवा त्यांच्याकडून काही असा रिस्पॉन्स नाही?
ॲक्शन ते कंप्लेंट केल्यात, पण ते 15 दिवस महिनाभर मीटर नाही आहे, अवेलेबल नाही आहे असे सांगतात आणि ते पुढे दिवस ढकलून देतात. आणि त्यानंतर मग पुन्हा जेव्हा पाठपुरावा करणार, मग आम्ही जेव्हा भडकणार तेव्हा मग ते जरा मग कधी वटणीवर बाबा चल हा एक यांचा लावून दे, असतात 10 मीटर लावायचे, मग ते एखाद्याचं काम करून देतात. आणि त्यांना विचारलं वारंवार की असं का होतं, तर आमच्याकडे मटेरियल नाही, सामान नाही येत वरून, असे त्यांचे उत्तर असतात.
तर vasai virar ह्या संपूर्ण शहरात अशा पद्धतीने किती ठिकाणी उघडे डीपी बॉक्स असतील, त्यामुळे महावितरण याच्यावर कधी कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.